हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपल्याला कित्येक वेळेला काही करायचं असते, पण आपण लगेच तर फॉलो करतो का? आपण असं म्हणायला पाहिजे, "Why not? I can, let me try, मी करेन, काय अवघड आहे हे?" असं आपण म्हणतो नाही. आपल्याला एखाद नवीन बिझनेस चालू करायचा आहे, एवढंच का, यूट्यूब चालू करायचं आहे, पण आधी आपण विचार करतो, अयो, कसं चालू करायचं, माझं काय ग्रो होईल का, माझं कोणी बघेल का, म्हणजे हे सारखे नेगेटिव्ह विचार आपले डोक्यात येतात. हे होता कामा नये. आपल्या हातात कुठलेच किंवा आपल्या डोक्यात नेगेटिव्ह विचार येऊ नये आणि "Yes, I can, I will" हे आपल्याला सुचायला पाहिजे. ते आपण काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दल आज आपण थोडासा विचार करूया. पहिला सेल्फ बिलीफ, म्हणजे स्वतःवरचा विश्वास. आता स्वतःवरचा विश्वास स्वतः ठेवायचा असतो. हा विश्वास आपल्याला कशाने येतो? आपण आधी छोटी छोटी कामं करत जावा. ती छोटं काम तुमचं पूर्ण झालं, हां, तुम्हाला कळते, हो, हे मी करू शकलो की हे मी कसं इझिली केलं. मग आपोआप तुम्हाला स्वतःवरचा विश्वास वाढत जातो. ह्याच्यासाठी आधी काय करायला पाहिजे? आपण काय तर करायला पाहिजे. नुसतंच न करता बसलं की होणार नाहीये. त्यामुळे आधी छोटी छोटी कामं घ्या, छोटे छोटे स्टेप्स घ्या, बेबी स्टेप्स घ्या, त्यातनं पुढे यायला. फॉर एक्झाम्पल, लहान मूल पहिल्यांदा चालायला लागते तर पडते का नाही जास्त वेळेला? हां, दोन पावलं चाललं तरी पडते, पण तर थांबते का? नाही, तर परत उभं राहते, परत चालायला लागते. त्यामुळे आपण हे शिकायचं आहे. हे झालं पहिलं सेल्फ बिलीफ. आणि ह्याच्यातही सेल्फ बिलीफमध्ये अगदी टोकाचं होऊन होऊन काय होईल, झालं नाही ग्रो, माझा बिझनेस नाही चालू झाला, ओके, तर बंद करीन, दुसरं चालू करीन. होऊन at the end of the point काय होईल असा विचार करा ना कधी कधी. ठीक आहे, हे झालं पहिलं. दुसरं आपलं एन्व्हायरमेंट.
आपल्या आजूबाजूला कशी लोकं आहेत, तुम्हाला सारखं नेगेटिव्ह आहे, तू करू शकणार नाही, तू अमुक नाही तमुक नाही असं म्हणणारे आहेत का छोट्या गोष्टीलाही तुमचं कौतुक करणारे आहेत? कौतुक करणारे असले की तुम्हाला जरा बरं वाटते, तर नाही आहे तू काय शक्य नाही असं म्हणणारे असले तर बोलायचं नाही, त्यांना करून दाखवतो म्हणायचं. म्हणजे आपले परिसरात सुद्धा तुम्हाला नेगेटिव्ह असू देत positive असू देत, तेच ना आपण उभं राहायचं कळायला पाहिजे. नो डाऊट आपल्या आजूबाजूला कौतुक करणारी लोक कमी असतात, अगदी कमी असतात, पण आपल्याला सुद्धा कौतुक केलेलं आवडते का नाही? आता माझंच एक्झाम्पल देते. हां, वर्षभरापूर्वी जेव्हा माझे चॅनलचं पहिलं पेमेंट आलं तेव्हा माझा मुलगा म्हणाला, आई आपले फॅमिलीमध्ये US डॉलर्समध्ये कमावलेली तूच एकटी आहेस बघ. किती बरं वाटलं. अहो आपल्याला सुद्धा ह्या वयाला सुद्धा कोणी कौतुक केलेलं बरं वाटते, मग लहानांचं तर काय. त्यामुळे आजूबाजूला लोक तुमचं कौतुक करणारे असले ते वेल अँड गुड, नाही की आपण लक्ष द्यायचं नाही, आपण पुढे पुढे जात जायचं. एक म्हण आहे बघा, हत्ती पुढे पुढे जात असतो आणि कुत्रं मागणं भुंकत येत असते. त्यामुळे ते निगेटिव्हली बोलत असले, टॉक्सिक पीपल असले आणि शक्य असलं तर लांब राहायला लागा, त्यांचं तुम्हाला त्रास होतो असं असलं तर शक्य एवढे ते टॉक्सिक लोकांपासून लांब राहावा आणि तुमचे कामावर विश्वास ठेवा. मी काम करतो हे योग्य आहे आणि कुठलंही आपण काम केलं का नाही, माझं पर्सनल मत हे आहे, हेतनं कोणाला तरी काहीतरी फायदा व्हायला पाहिजे. फक्त माझे फायद्यासाठी करायचं नाहीये, हेतनं लोकाला पण काहीतरी मिळायला पाहिजे. त्यामुळे हा विचार ठेवला की वेल अँड गुड. मला तरी असं वाटतंय कुठलंही काम करा, त्यातनं बाकीच्या लोकांना पण काहीतरी मिळायला पाहिजे, फायदा व्हायला पाहिजे, असलं काम आपण करायला पाहिजे. त्यामुळे तुमचे कामावर विश्वास ठेवा, कामावर प्रेम करा, फुल फोकसनं, कन्सिस्टन्सीनं, म्हणजे रोज न चुकता तर काम करत जावा, यश तुमचंच आहे. आणि ऑनेस्ट राहावा, कुठलंही काम करताना बी ऑनेस्ट, ते काही फसवा फसवी असला काहीही नको. हां, बी ऑनेस्ट, प्रामाणिक राहावा.
तर बघा, लोकाला त्यातनं आपोआप मदत होतेच. आणि हे सगळं करताना आपलं स्वतःचं एक ब्रँड उभं करा. म्हणजे प्रत्येक माणूस हा युनिक असतो. आता माझी बोलायची स्टाईल ही वेगळी असेल, सगळ्यांची सारखी नसते. त्यामुळे कोणालाही तुम्ही इमिटेट करायला जाऊ नका, कोणाची नकल करायला जाऊ नका. कोणी तो असं करतो म्हणून मी असं करणार नाही. माझी ही स्टाईल आहे, माझं हे मी फॉलो करणार. त्यामुळे दुसऱ्याला फॉलो करायला किंवा कॉपी करायला बिलकुल जाऊ नका. आणि काही कोणाकडनंही शिकून घ्यायला तयार राहावा. आता तुम्हाला एक्झाम्पल मी देते. आता सूर्य आपले सर्वांनाच उजेड देतो, am I right? Sunlight. आपण खिडकी दारं बंद ठेवली असली की सूर्याचं उजेड आत येतो का? बाहेर आहे उजेड भरपूर, पण आपली दारं खिडक्या सगळं बंद आहे, नाही आत येणार. मग आपण ती दारं खिडक्या उघडली तर सूर्यप्रकाश आपोआप आत येतो. म्हणजे आपल्याला काही ग्रहण करायला, काही घ्यायला आपण तयार असायला पाहिजे. हे जगात शिकण्यासारखं खूप आहे, घेण्यासारखं खूप आहे, पण काय करतो आपण? आपलं मन बंद करून ठेवतो. जसं सूर्यप्रकाश आपण खिडक्या दारं बंद केलं की आत येणार नाही, तसंच आपण आपलं मन बंद करून ठेवलं की बाहेरचं काही आपल्याला शिकता येणार नाही. म्हणून ओपन माइंडेड माइंड ठेवा. कोणी काही म्हणते तर ऐकून घ्या, योग्य असलं तर फॉलो करा, नाही सोडून द्या. आणि लोक काय म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. लोक बोलणारच, तुम्ही कसं केलात तरी ते बोलत असणार. त्यामुळे तुम्हाला विश्वास पाहिजे आपले कामावर. हो, माझं मी काम करते हे योग्य आहे, हे तर मी कोणालाही फसवत नाही, कोणालाही काही त्रास होत नाही, झालं ते चार लोकांचा फायदा होणार आहे.
त्यामुळे माझे कामावर मला विश्वास पाहिजे, मी करते हे योग्य आहे. एवढं असलं का नाही, बस पुढे जात जावा. आणि काही करताना आपल्याला कधी डाऊट आला तर मी तुम्हाला एक अगदी सोपी टेस्ट सांगते विचार करण्याची. ओके, हे मी काम करतीये किंवा करतोय, हे केलं ते माझे आईबाबांना बरं वाटेल का, त्यांना आनंद होईल का, हा विचार करा. त्यांना आनंद होईल असं वाटलं तर गो हेड. तर तुम्ही मोठे असाल, तुमचे आईवडील आता ह्या जगात नाही, ते मी हे काम केलं की माझे मुलांना बरं वाटेल का, ते प्राऊड फील करतील का, हा विचार करा. ओके, ते प्राऊड फील करतील, then go ahead. हे एक अगदी सोपं टेस्ट आहे, जे आपण करतो तर योग्य आहे का ह्याचं निरीक्षण करायचं. ह्यातनं आपले मुलं प्राऊड फील करतात किंवा आपले आई वडील प्राऊड फील करतात म्हटलं की तर काम योग्य आहे, गो हेड. नाही, त्यांना लाज वाटायला लागेल असं वाटलं तर करू नका. ते आजपासून आपण सर्वांनी म्हणायचं, yes I can, I will, why not me, I can do it. Have a good day.